नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रामाणिकपणा. परिणाम. प्रामाणिक वागण्याचे कसे होतात परिणाम? प्रामाणिक वागण्याचे कसे होतात परिणाम? त्यालाच नावे ठेवत करतात लोक बदनाम. त्यालाच नावे ठेवत करतात लोक बदनाम. कोण कुणाची घेते कशी येथे परीक्षा? कोण कुणाची घेते कशी येथे परीक्षा? कोण होतो आरोपी अन कोणास मिळे शिक्षा? कोण होतो आरोपी अन कोणास मिळे शिक्षा? कोण कोणाला चिरडतो, कोण कोठे दडतो? कोण कोणाला चिरडतो, कोण कोठे दडतो? खरा कोण खोटा कोण प्रश्न तेव्हा पडतो. खरा कोण खोटा कोण प्रश्न तेव्हा पडतो. कोण कुठे गुंतते, कोणी प्रेमात होते वेडे? शहरातील गोष्टी आता बघू लागले खेडे. कोण कुठे गुंतते, कुणी प्रेमात होते वेडे? शहरातील गोष्टी आता बघू लागले खेडे. प्रामाणिक शब्द फक्त वापरात नको यायला. प्रामाणिक शब्द फक्त वापरात नको यायला. नको ते विपरीत आता खरंच नको पाहायला, खरंच नको पाहायला. कवयित्री आहेत सौ सविता उर्फ प्रतिभा पोद्दार आणि सादरकर्ती आरती गुप्ते. धन्यवाद.